नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य पणन विभागानं थेट शेतकऱ्यांवर परिणाम करणाऱ्या पणन कायद्यात सुधारणा करणारं विधेयक आणून 5 वर्षे उलटली, पण आता राज्य सरकारला अचानक जाग आली आहे आणि महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम 1963च्या कायद्यात सुधारणा करणारं 2018चं महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 64वर राज्य सरकारनं हरकती आणि सूचना मागवल्यात. यावरून राज्यात रान पेटण्याची शक्यता आहे. यावर सत्ताधाऱ्यांचा बाजार समित्या कायमस्वरूपी बंद करण्याचा डाव असल्याचा आरोप शेतकरी नेत्यांकडून करण्यात येऊ लागला आहे. मग हे विधेयक नेमकं काय आहे, शेतकऱ्यांवर त्याचा काय परिणाम होईल, बाजार समित्या बंद होणारच का, हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. त्यासोबतच राज्यात इतर काय बातम्या घडल्या त्यावर आधी एकदा नजर टाकूयात. पहिली बातमी काय, थोडे तरी सरकारनं शेतकऱ्यांचं वास्तव डोळे उघडे ठेवून पाहिलं पाहिजे. शेतकऱ्यांचा कापूस सोयाबीन पिकाला दर मिळत नाही, हीच का मोदींची गॅरंटी, असा प्रश्न उपस्थित करत विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे.
सोयाबीनला आत्ता जो दर मिळतो आहे तो 2014मध्ये जे काही दर मिळत होता, 13मध्ये काँग्रेसची गव्हर्नमेंट होती केंद्रामध्ये, त्यापेक्षा कमी दर आता सोयाबीनला मिळतो आहे 10 वर्षानंतर. कापसाची खरेदी CCI इतक्या अटी जाचक लावल्या आहेत की अनेक शेतकऱ्याचा कापूस रिजेक्ट केला जातो, खरेदी होत नाही आहे. आजही कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. मार्केटमध्ये विकायला गेलं तर कापसाला अत्यंत कमी दर मिळतो आहे.
शेतकऱ्यांचा कापूस सोयाबीन घरात पडू नये असंही वडेट्टीवार म्हणाले. ते शनिवारी पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्य सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. आता आजची दुसरी बातमी. शंभू आणि खनोरी सीमेवर सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आज 12वा दिवस आहे. शनिवारी संध्याकाळी सीमेवर शेतकरी आंदोलनात शहीद झालेल्या शेतकऱ्यांच्या स्मरणार्थ कॅन्डल मार्च काढण्यात येणार असल्याची माहिती संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चानं दिली आहे. तसंच 26 फेब्रुवारी रोजी WTO यावर चर्चा होणार आहे. त्यासाठी 25 फेब्रुवारीला शंभू आणि खनोरी सीमेवर शेतकरी संघटना चर्चा करतील, तर 29 फेब्रुवारी रोजी आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल अशी माहिती सवर्णसिंग पंढेर यांनी दिली आहे. आता आजची तिसरी बातमी. भारतातील डेअरी क्षेत्राची उलाढाल 10 लाख कोटींच्या पुढे गेल्याचा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला आहे. गुरुवारी ते गुजरात सहकारी दूध संघाच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यात बोलत होते. मोदी म्हणाले, भारताचं डेअरी क्षेत्र झपाट्यानं वाढतंय. जगातील डेअरी क्षेत्र 2% वाढत असताना भारताचं डेअरी क्षेत्र 6% वाढतंय असा दावाही पंतप्रधानांनी केला.
तो भारत में दूध उत्पादन में करीब करीब 60% वृद्धि हुई है।
पिछले 10 वर्षों में प्रति व्यक्ति दूध उपलब्धता भी करीब करीब 40% बढ़ी है। दुनिया में डेयरी सेक्टर सिर्फ 2% की दर से आगे बढ़ रहा है, जबकि भारत में डेयरी सेक्टर 6% की दर से आगे बढ़ रहा है।
गुजरातमधील 1200 कोटींच्या 5 प्रकल्पांचं उद्घाटन पंतप्रधान मोदी यांनी केलं. आता आजची चौथी बातमी. सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणीसाठी राज्यात गावोगावी सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजता रास्ता रोको करण्याचं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं होतं. शनिवारी राज्यातील विविध भागात मराठा समाजाकडून रास्ता रोको करण्यात आला. नांदेड, हिंगोली, बीड, सोलापूर, जालना, धाराशिव या जिल्ह्यात गावोगावी रास्ता रोको करण्यात आला. तर काही ठिकाणी आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाचीही झाली. विविध ठिकाणी आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याचा प्रकार घडल्याचाही आरोप आंदोलकांनी केलाय. आता आजची सर्वात मोठी बातमी. कृषी उत्पन्न बाजार समित्यांची अवस्था मोडकळीस आलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. राज्यातील बाजार समित्या राजकारण्यांचा पैसा कमावण्याचे अड्डे बनलेत असंही आपण नेहमीच ऐकत आलोय. त्यामुळं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रचनेत सुधारणा घडवून आणल्या पाहिजेत यासाठी अभ्यासक आग्रही असतात. पण या सुधारणा घडवून आणताना बाजार समित्यांची यंत्रणा मोडीत निघणार नाही याची जाणीव ठेवली जाणंही गरजेचं आहे. आता मी हे सगळं का सांगतोय तर नवीन धोरणानुसार कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकीय मंडळ नियुक्त केलं जाणार आहे. त्यामुळं बाजार समित्यांचा कासरा मुठभर गब्बर मंडळीच्या हाती येईल असं म्हणत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी 26 फेब्रुवारीला राज्यभर बाजार समिती बंद पुकारण्याचं आवाहन केलंय. तर महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघानं एक दिवस बाजार समिती बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या विधेयकाला विरोध करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील बाजार समितीच्या प्रतिनिधींनीही बैठक घेऊन जोरदार विरोध केलाय. लोकशाही मार्गाने बाजार समितीचं व्यवस्थापन मंडळ निवडून आलं तरच शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही आणि निवडणुका रद्द करून प्रशासक मंडळ नेमलं तर मनमानी कारभाराला आळा घालता येणार नाही असं या विधेयकाला विरोध करणाऱ्यांचं मत आहे. स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट यांनीही या विधेयकाला विरोध केला आहे. विधेयकात राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचं सरकारीकरण करण्याचं प्रयोजन दिसतंय. सरकारचा कार्यकाळ संपत आला असताना हे विधेयक का मांडण्यात आलं हे समजत नाही. या विधेयकात मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक या मोठ्या उत्पन्न असलेल्या बाजार समित्या केंद्र सरकारच्या आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात येणार असल्याचा आरोपही घनवट यांनी केला आहे.
तर दुसऱ्या बाजूला रघुनाथ दादा पाटील यांनी बाजार समित्यांमध्ये कायदेच पाळले जात नाहीत, बाजार समित्या राजकारणाचे अड्डे झालेत, या नव्या सुधारणांमुळे सरकारचं नियंत्रण आलं तर कायद्याच्या अंमलबजावणीची अपेक्षा शेतकऱ्यांना बाळगता येईल अशी भूमिका रघुनाथ दादा पाटील यांनी घेतली आहे. आता थोडंसं मागे जाऊया, तुमच्या प्रकरण लक्षात आलं असेल. 2018मध्ये तत्कालीन भाजप शिवसेना युती सरकारनं पावसाळी अधिवेशनात एक विधेयक मांडलं होतं. विधेयक काय होतं? 2018मध्ये महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 64. या विधेयकामुळे बाजार समित्यांमध्ये सुधारणा घडतील असा दावा त्यावेळी सत्ताधारी भाजपकडून केला जात होता. त्यावेळी विरोधकांनी विशेषतः आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाजपवर जोरदार फटकेबाजी केली होती. तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं भाजपचा हा डाव असल्याचा आरोप सुद्धा केला होता. कारण राज्यातील बहुतांश बाजार समित्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेच्या ताब्यात आहेत असा युक्तिवाद विरोधक करत होते. त्यामुळे विधेयक विधिमंडळाच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं होतं. पण पुढे 2019मध्ये निवडणुका झाल्या आणि महाविकास आघाडीचा प्रयोग सुद्धा केला गेला आणि राज्यात भाजपला सत्तेपासून दूर राहावं लागलं होतं. तेव्हापासून हे विधेयक लटकलेलं होतं. या विधेयकानुसार पणन सुधारणांसाठी राज्य सरकारनं पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली आता एका समितीची स्थापना केली आहे. या समितीत कोण कोण आहे तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे, कृषी मंत्री धनंजय मुंडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, मुख्य सचिव आणि कृषी सचिव, पणन सचिव यांचा सुद्धा या समितीत समावेश आहे. या समितीनं विधेयकावर हरकती आणि सूचना मागवल्यात. त्यामुळं या विधेयकावरून पुन्हा एकदा रान उठण्याची शक्यता आहे. वास्तविक बाजार समित्यांची आर्थिक अवस्था मोडकळीस आलेली आहेच, त्यामुळे बाजार समिती कायद्यात सुधारणा घडवून आणण्याची गरज सुद्धा आहे. पण त्यासाठी शेतकरी, आडते, खरीददार, हमाल आणि मापाडी, त्यासोबतच मापाडी कामगार यांना विश्वासात घेणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे फक्त राजकीय फायद्याच्या समीकरणांसाठी शेतकरी हिताची आहुती सत्ताधाऱ्यांनी देऊ नये असं जाणकारांचं मत आहे. या बातमीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? सत्ताधारी भाजपचा असा काही डाव आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. आणि हो, व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.